अधूनमधून आपण बातम्यांमध्ये इस्रायल पॅलेस्टीनच्या बातम्या सारख्याच ऐकत असतो, पण या दोन्ही देशांचा वाद हा आत्ताचा नाहीये, तर त्यामागे एक हजार वर्षांचा इतिहास आहे. याच दोन्ही देशांच्या वादाच्या इतिहासात एक भयंकर घटना घडली होती, जी घटना आज म्युनिक हत्याकांड म्हणून ओळखली जाते, ज्यात आठ पॅलेस्टीनच्या ब्लॅक सप्टेंबर या अतिरेकी संघटनेने इस्रायलच्या अकरा प्लेयर्सना ठार मारलं होतं आणि इतिहासात पहिल्यांदाच ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्या अकरा प्लेयर्सचा बदला घेण्यासाठी इस्रायलने Wrath of God मिशन चालवलं, जे तब्बल वीस वर्ष चाललं. तर आजचा विषय आपण दोन भागांच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एक म्हणजे ऑलिम्पिक्स म्युनिक हत्याकांड आणि म्युनिकमध्ये ठार झालेल्या अकरा प्लेयर्सचा बदला म्हणून सुरू असलेलं Wrath of God मिशन. चला तर मग जाणून घेऊया म्युनिक हत्याकांडबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर कथेची सुरुवात होते पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर पासून. वेस्ट जर्मनीतल्या म्युनिक शहरात समर ऑलिम्पिक सुरू होतं. यामध्ये इस्रायल सोबत एकशे बावीस देशांचे प्लेयर्स खूप मेहनत करून आपापल्या देशांना मेडल्स मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होते. एकोणीसशे छत्तीस मध्ये वेस्ट जर्मनीत समर ऑलिम्पिक्स नाझी हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर याच्या नेतृत्वाखाली झालं होतं. म्हणून एकोणीसशे बहात्तर मध्ये वेस्ट जर्मनी आक्रमक राष्ट्रवादाच्या विरुद्ध होता आणि पहिल्यांदाच स्वतःला शांतिप्रिय देश म्हणून प्रेझेंट करत होता. याच गोष्टीमुळे आयोजकांनी या ऑलिम्पिकला Games of Peace and Joy असं नाव दिलं. आता जर्मनीचा हाच डिसिजन जास्त महागात पडणार होता. म्हणजे झालं असं की Games of Peace and Joy मुळे ऑलिम्पिक्समध्ये मोकळं आणि फ्रेंडली वातावरण ठेवण्यासाठी हाय सिक्युरिटी सुरक्षेची व्यवस्था केली नव्हती आणि याचा फायदा पॅलेस्टिनीने घेतला. पॅलेस्टिनीच्या ब्लॅक सप्टेंबर या दहशतवादी संघटनेने एक भयंकर कट रचला. ते एकूण आठ अतिरेकी होते. त्यांचा उद्देश होता की इस्रायली प्लेयर्सना ताब्यात घेतलं तर ते इस्रायल सरकारवर दबाव टाकतील आणि इस्रायलच्या तुरुंगात बंद असलेल्या दोनशे चौतीस पॅलेस्टिनी कैद्यांना सोडवता येईल. पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर ची पहाटे साडेचारची वेळ होती. ब्लॅक सप्टेंबरचे आठ दहशतवादी इतर प्लेयर्स सारखे ट्रॅकसूट घालून दहा फूट उंचीवरून उडी मारून हॉस्टेलमध्ये घुसले. आता सगळ्यांची नजर चुकवून आठही जण आत शिरले होते. त्यांना आत सुरक्षा कर्मचारी दिसले, पण त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना वाटलं की हे प्लेयर्सच आहेत. मग पुढे चालत ते आठ जण इस्रायली प्लेयर्सच्या रूमजवळ पोहोचले. त्यांनी रायफल्स आणि हँड ग्रेनेड हातात घेतले आणि इस्रायली प्लेयर्सच्या एका रूमचा दरवाजा तोडला. तेव्हा समोर इस्रायली कुस्ती रेफरी योसेफ गट फ्राइड आणि ट्रेनर मोशे वाईनबर्ग रूम मध्ये त्यांना दिसले. त्या दोघांनी परिस्थिती ओळखली आणि त्या दहशतवाद्यांशी झटापट सुरू केली. मग इतर प्लेयर्सला सांगितलं की पळून जा.
त्यांच्या आवाजाने काही प्लेयर्स दुसऱ्या कंपाऊंडमध्ये पळाले. वेट लिफ्टर योसेफ रोमानोने सुद्धा त्यांच्याशी दोन हात करायचा प्रयत्न केला, पण त्यातच त्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला, ज्यामुळे रोमानो आणि वाईनबर्ग यांचा जागीच मृत्यू झाला. तर गट फ्राईडला त्यांनी ताब्यात घेतलं. यानंतर त्या दहशतवाद्यांनी एकूण नऊ इस्रायली प्लेयर्सना पकडलं. आता त्या दहशतवाद्यांनी दोनशे चौतीस पॅलेस्टिनी कैद्यांना सोडण्याची मागणी केली आणि तसं नाही केलं तर त्या नऊ प्लेयर्सला मारून टाकू अशी धमकी दिली. जर्मन सरकारने तेव्हाचे इस्रायली पंतप्रधान Golda Meir यांच्याशी चर्चा केली, पण त्यांनी दहशतवाद्यांच्या मागण्या मांडण्यास नकार दिला आणि प्लेयर्सच्या सुटकेसाठी जर्मन सरकारकडे सिक्रेट ऑपरेशनसाठी परवानगी मागितली. पण एवढी मोठी घटना घडून सुद्धा ऑलिम्पिक समितीने शो मस्ट गो ऑन म्हणत गेम सुरू ठेवले. त्यामुळे जर्मन सरकारने इस्रायलला ऑपरेशनची परवानगी दिली नाही, पण त्यांनी इतर इस्रायली खेळाडूंना काही होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. दहशतवाद्यांच्या मागण्या फेटाळल्यानंतर दहशतवाद्यांनी मग एक नवीन मागणी केली, ज्यात त्यांनी एक विमानाची मागणी केली, ज्यात ते ताब्यात घेतलेल्या नऊ प्लेयर्सला इजिप्तच्या कायरोला घेऊन जाणार होते. आता जर्मन सरकारने त्यांची ही मागणी मान्य केली आणि त्या नऊ प्लेयर्सच्या सुटकेसाठी ऑपरेशनची एक योजना आखली. यात असं ठरलं की दहशतवादी विमानात चढायला जेव्हा हेलिकॉप्टरमधून उतरतील तेव्हा जर्मन स्नायपर त्यांना टार्गेट करतील. पण जर्मन सरकारला दहशतवाद्यांची एक्झॅक्ट संख्या माहीत नव्हती. त्यांना फक्त पाच दहशतवाद्यांचा अंदाज होता, पण रिअलिटीमध्ये एकूण आठ होते. या चुकीच्या माहितीच्या आधारावर पाच जर्मन स्नायपर फर्स्टन फेल्डब्रक एअरपोर्टवर पोझिशन घेऊन थांबले होते. काही वेळाने दोन हेलिकॉप्टर्स दहशतवादी आणि इस्रायली प्लेयर्सना घेऊन एअरपोर्टवर पोहोचले. दोन दहशतवादी विमान चेकिंगला पुढे आले, पण त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही, म्हणून त्यांना संशय आला आणि ते पुन्हा हेलिकॉप्टरकडे वळले. तेवढ्यात जर्मन स्नायपर्सनी गोळीबार सुरू केला. दोन्ही बाजूने गोळीबार सुरू झाला. शेवटी एका दहशतवाद्याने त्या प्लेयर्सच्या हेलिकॉप्टरवर बॉम्ब फेकला, ज्यामुळे स्फोट होऊन ते नऊ प्लेयर्स ठार झाले. या चकमकीत जर्मन स्नायपर्सनी पाच दहशतवाद्यांना ठार केलं आणि नंतर तीन जणांना पकडलं. आता अकरा प्लेयर्सच्या मृत्यूमुळे जगभरात खळबळ उडाली. त्या दहशतवाद्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशा मागण्या जगभरातून व्हायला लागल्या. ते तिघेही म्युनिक मधल्या तुरुंगात होते. पण काहीच दिवसांनी एकोणतीस ऑक्टोबरला Lufthansa flight six one five hijack झालं आणि हायजॅकर्सने त्या तीन दहशतवाद्यांची, ते म्हणजे जमाल अल गशी, अदनान अल गशी आणि मोहम्मद सफादी यांच्या सुटकेची मागणी केली. जर्मन सरकारला यावेळी ही मागणी मान्य करावी लागली. आता इथे प्रश्न असा की मग तीन दहशतवादी मोकाट सुटले का? तर झालं असं की इस्रायलच्या मनात त्या निष्पाप अकरा प्लेयर्सच्या खुनाचा बदला काही केला घ्यायचा होता आणि त्यानंतर त्या अकरा प्लेयर्सना श्रद्धांजली म्हणून सुरू झालं मोसादच्या अंडर इस्रायलचं ऑपरेशन, ज्याचं नाव होतं Wrath of God, जे पुढे वीस वर्ष चाललं. आता या रॅथ ऑफ गॉड मध्ये काय घडलं, ते दहशतवादी पकडले गेले का, हे जाणून घ्यायला तुम्हाला आमच्या या व्हिडिओचा पुढचा भाग पाहावा लागेल. आणि असंच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.